आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठव्या वेतन आयोगावर सरकारने लिहून दिलेले उत्तर देण्यासाठी मोठे अपडेट. आठव्या वेतन आयोगावर उत्तर द्या, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठव्या वेतन आयोगावर उत्तर. केंद्र सरकारमध्ये काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त पेन्शनधारकासाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेला सरकारने मान्यता दिली आहे, ज्याची बऱ्याच काळापासून वाट पाहत होतो. अर्थ मंत्रालयातील राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी संसदेत दिलेल्या माहितीनुसार या आयोगाचे मुख्य उद्दिष्ट सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या वेतन रचनेचा व्यापक आढावा घेणे असेल. सातव्या वेतन आयोगापासून पगारवाढीची वाट पाहणाऱ्या कोट्यावधी लोकांसाठी हा निर्णय दिलासादायक बातमी आहे. आयोगाच्या स्थापनेची नेमकी तारीख अद्याप स्पष्ट झाली नसली तरी ही घोषणा निश्चितच एक सकारात्मक संकेत आहे. संसदीय प्रश्न आणि सरकारी स्पष्टीकरण. लोकसभेत खासदार टी आर बाळू आणि आनंद भदौरिया यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तर देताना सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची स्थिती आणि त्यांच्या अंमलबजावणीच्या वेळेबद्दल माहिती या खासदारांनी मागितली होती. या संदर्भात लेखी उत्तर देताना अर्थ राज्यमंत्र्यांनी सांगितले की सरकारने विविध मंत्रालयाकडून सूचना मागवल्या आहेत. या प्रक्रियेत संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग आणि राज्य सरकारचे विचार स्पष्ट समाविष्ट केले जात आहे. या व्यापक सल्लामसलत प्रक्रियेवरून असे दिसून येते की सरकार ह्या महत्त्वाच्या मुद्द्यावर सर्व भागधारकांचे मत घेऊन पुढे जाऊ इच्छित आहे. आयोग स्थापनेला विलंब का होण्याची कारणे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या वेतन आयोगाची घोषणा होऊनही त्यांचे अध्यक्ष आणि सदस्य अद्याप नि नियुक्त झालेले नाहीत. ह्या विलंबामागे अनेक कारणे असू शकतात, ज्यामध्ये योग्य व्यक्तींची निवड, कार्यक्षेत्र निश्चित करणे आणि विविध विभागाकडून येणाऱ्या सूचनांचे मूल्यांकन यांचा समावेश आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की औपचारिक अधिसूचना जारी केल्या झाल्यानंतर आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांनी नियुक्ती केली जाईल. या प्रक्रियेची गुंतागुंत पाहता सरकार सर्व पैलूवर सखोल विचार करत आहे. वेतन आयोगाची स्थापना ही अत्यंत संवेदनशील बाब आहे, ज्याचा देशाच्या आर्थिक धोरणावर व्यापक परिणाम होतो. बाधित लोकांची संख्या. आठव्या वेतन आयोगाचा परिणाम सुमारे एक पॉईंट बारा कोटी केंद्र सरकारी कर्मचारी आणि इतर निवृत्तीधारकावर होईल. ही संख्या या आयोगाचे महत्त्व दर्शवते. या कर्मचाऱ्यांमध्ये विविध मंत्रालय, विभाग, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि इतर केंद्रीय संस्थांमध्ये काम करणारे सम लोक समाविष्ट आहेत. निवृत्तीवेतनधारकामध्ये केंद्र सरकारची सेवा केल्यानंतर निवृत्त झालेले सर्व लोक समाविष्ट आहेत. इतक्या मोठ्या संख्येने लोकांच्या पगार आणि निवृत्तीवेतनात होणारी संभाव्य वाढ देशाच्या अर्थव्यवस्थेवर खोलवर परिणाम करेल. यामुळे ह्या लोकांचे राहणीमान सुधारेलच.
शिवाय उपभोगाची मागणी वाढेल. सातव्या वेतन आयोगाशी तुलना. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संपणार आहे. त्यानंतर आठवा वेतन आयोग कार्यभार स्वीकारेल. सातव्या वेतन आयोगाची केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ केली जा होती. अनेक सुधारणा लागू केल्या होत्या. त्यांच्या शिफारशीचा लाखो कर्मचाऱ्यांना फायदा झाला. आता आठव्या वेतन आयोगाकडून महागाई दर, राहणीमानातील वाढ आणि इतर आर्थिक घटक लक्षात घेऊन वेतन रचनेत आवश्यक सुधारणा करण्याची अपेक्षा आहे. गेल्या दहा वर्षात राहणीमानाच्या खर्चात झालेली वाढ पाहता कर्मचाऱ्यांना लक्षणीय पगारवाढीची अपेक्षा आहे. पगारवाढीची शक्यता. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन किती वाढेल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मागील वेतन आयोगाच्या पद्धतीकडे पाहता सामान्यतः वीस तीस टक्के पर्यंत पगार वाढ दिसून आली होती. तथापि वाढीची प्रत्यक्ष टक्केवारी आयोगाच्या शिफारसी आणि सरकारच्या मान्यतेवर अवलंबून असेल. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि इतर भत्त्यामध्येही सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. या व्यतिरिक्त पेन्शनची रक्कम देखील वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. किमान वेतन आणि कमाल वेतन मर्यादेतही बदल होऊ शकतात. आर्थिक परिणाम आणि आव्हाने. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे सरकारी तिजोरीवरील भार वाढेल. कोट्यावधी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांच्या पगारात वाढ झाल्यामुळे सरकारला हजारो कोटी रुपये अतिरिक्त खर्च करावे लागतील. ह्या अतिरिक्त खर्चाची भरपाई सर करण्यासाठी सरकारला आपले उत्पन्न वाढवावे लागेल आणि इतर वस्तूवर कपात करावी लागेल. तथापि ह्या वाढीमुळे अर्थव्यवस्थेतील उपभोग मागणी वाढेल, ज्याचा फायदा विविध उद्योगांना होईल. वाढत्या क्रयशक्तीमुळे बाजारपेठेला गती मिळेल आणि रोजगाराच्या नवीन संधी देखील निर्माण होऊ शकतात. हा एक चक्रीय परिणाम आहे जो एकूण आर्थिक वाढीला हातभार लावतो. अंमलबजावणी प्रक्रिया. वेतन आयोगाच्या स्थापनेपासून ते त्यांच्या शिफारशीच्या अंमलबजावणीपर्यंतच्या प्रक्रियेत अनेक टप्पे असतात. प्रथम आयोगाच्या स्थापना ही केली जाते, नंतर ते विविध भागधारकांकडून सूचना घेते, त्यानंतर व्यापक अभ्यास आणि विश्लेषणाचा कालावधी लागतो. आयोग आपला अहवाल तयार करतो आणि तो सरकारला सादर करतो. सरकार ह्या शिफारशीचा आढावा घेते आणि त्यांना मान्यता देते. शेवटी त्या अधिसूचनेच्या स्वरूपात जारी केल्या जातात. या संपूर्ण प्रक्रियेला सहसा दोन तीन वर्ष लागतात. म्हणून कर्मचाऱ्यांना धीर धरावा लागतो आणि प्रक्रिया पूर्ण होण्याची वाट पाहावी लागते. राज्य सरकारवर परिणाम. केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशी सहसा राज्य सरकारसाठी देखील मार्गदर्शक तत्त्वे म्हणून काम करतात. बहुतेक राज्य सरकारे केंद्र सरकारच्या वतीने पद्धतीचे पालन करतात. याचा अर्थ असा की आठव्या वेतन आयोगाच्या निर्णयाचा परिणाम.
केवळ केंद्रीय कर्मचाऱ्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यावरही होईल. हा एक व्यापक परिणाम आहे जो संपूर्ण देशाच्या सरकारी व्यवस्थेवर परिणाम करेल. तथापि राज्य सरकारांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार ह्या शिफारसी लागू करण्याचा किंवा त्यात बदल करण्याचा अधिकार आहे. भविष्यातील अपेक्षा आणि निष्कर्ष. आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना निश्चितच एक स्वागतार्ह पाऊल आहे. हे केवळ सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर संपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी एक सकारात्मक संकेत आहे. जरी त्यांच्या अंमलबजावणीला अजूनही वेळ लागणार असला तरी त्यांच्या घोषणेमुळे लाखो लोकांमध्ये आशा निर्माण झाल्या आहेत. सरकारने ही प्रक्रिया जलद करावी अशी अपेक्षा आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर लाभ मिळू शकते. शेवटी हा निर्णय देशाच्या मानवी भांडवलाच्या कल्याणासाठी आणि सरकारी सेवांची गुणवत्ता सुधारण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरेल.